विद्यार्थ्यांना पुस्तकी शिक्षण देतानाच त्यांना उत्तम माणूस म्हणून घडवण्याचा शिक्षकांचा प्रयत्न असतो. त्यातून देश बलशाली बनवण्याचं काम शिक्षक करत आहेत. अशा गुरुवर्यांचा सन्मान करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिड टाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. Rotary club of Kolhapur mid town आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात त्या बोलत होत्या.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं वर्षभरात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या क्लबच्या वतीनं गुरुवारी हॉटेल वृषाली इथं शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आले. प्रारंभी विजयालक्ष्मी संबर्गी यांनी क्लबच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, सचिव बी एस शिंपुगडे यांना कॉलर प्रदान केला. रोटरी क्लबचं कार्य तसंच शिक्षक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाची माहिती सचिव बी एस शिंपुगडे यांनी दिली. विद्यार्थ्यांना घडवून देशाला बलशाली करणाऱ्या गुरुजनांचा गौरव करणं हे कर्तव्य आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी रोटरीनं यंदा Kolhapur टॅलेंट हंट सर्च परीक्षा घेण्याचं नियोजन केलंय. त्यासाठी आठशे विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. दरम्यान रोटरी मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी शिक्षक दिनाचं महत्त्व स्पष्ट केलं. देशाची नवी पिढी सक्षमपणे घडवण्याचं काम गुरुजनांकडून होत असतं. शिक्षक हेच आयुष्यातील श्रेष्ठ गुरु असल्याचं भाग्यश्री देशपांडे यांनी सांगितलं. दरम्यान रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनचे गुरुवर्य B S Shimpugade, Rotarian Ramesh Khatavkar, doctor Bhagyashree Deshpande यांचा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर पुरस्कार विजेते प्रमोद भिसे, सुजाता पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. प्रतिकूल परिस्थितीतून आम्ही घडलो, त्यामुळे इतरांना मदतीचा हात देण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असेल, असं त्यांनी नमूद केलं. यावेळी अनिता जनवाडकर, गौरी पाटील, अनन्या येडगे, लक्ष्मी कांबळे, दिव्या बोडेकर, धनश्री हिरवे, सिद्धी पाटील, राहुल पाटील, करुणाकर नायर, दीपक मिरजे, भारती नायर, राजशेखर संबर्गी, सचिन लाड, अवधूत अपराध उपस्थित होते.